आंदोलक कर्मचाऱ्यांवर mesma लावण्याचा विचार सुरू असतानाच लातूरमध्ये एका एसटी कर्मचाऱ्यानं अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहनाचा प्रयत्न केला. हा एसटी कर्मचारी एका एसटी बसवर चढला आणि त्यानं अंगावर पेट्रोल ओतून घेतलं. लातूर एसटी आगारात ही घटना घडलेली आहे. पोलिसांनी आणि इतर कर्मचाऱ्यांनी प्रसंगावधान दाखवल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. एसटीच्या बड्या अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून लातूर हैदराबाद ही एसटी आगाराबाहेर काढण्याचा प्रयत्न झाला. याच वेळेला संपकरी कर्मचाऱ्यांनी ही बस अडवली. त्यातच सकाळपासून संपाच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्तही वाढवला गेलेला होता. या सगळ्या प्रकारामुळे संतापलेल्या एका कर्मचाऱ्यानं आत्मदहनाचा प्रयत्न केला. हा प्रकार एकीकडे सुरू असतानाच दुसरीकडे प्रसूतीच्या रजेवर असलेल्या महिलेला सुद्धा निलंबित करण्यात आल्याचं समजतंय.
या विलिनीकरणासाठी ज्यांनी ज्यांनी आपली जीवाची आहुती दिली अशा क्रांतिकारकासाठी आमचं हे दुखवटा आंदोलन चालू आहे. परंतु इथलं प्रशासन, राज्य सरकार कोणत्या ना कोणत्या आमिष दाखवून किंवा त्यांच्यावर दडपशाही दाखवून, पोलीस प्रशासनाचा दबाव वापरून, राज्य सरकारच्या वरच्या हाय लेवलचा दबाव वापरून आमच्या या कर्मचाऱ्याला कर्तव्यावर या, तुम्हाला नाही तर निलंबित करू, बडतर्फ करू, सेवामुक्ती करू, अशा प्रकारचे वेगवेगळे दबाव तंत्र वापरत आहे. परंतु आमचा हा कामगार या ठिकाणी एकत्र आहे आणि एक संघ आहे.
सप्टेंबरपासून डिलिव्हरी रजेची रजा दिलेली आहे आणि आता 9 महिने माझी डिलिव्हरी रजा आहे. माझं बाळ आता 25 दिवसाचं आहे आणि मी घरी बसून आहे, तरी पण माझ्यावर ह्यांनी कारवाई केलेली आहे आणि कोणत्या पद्धतीने ह्यांनी कारवाई केली हे मला सांगा.